कधी वाचली आहेत का धार्मिक पुस्तके व पुराणे? जरा वाचून बघा, काय मिळते त्यात वाचायला? बालविवाह, नियोग प्रथा, सतीप्रथा, बहुपत्नीत्व, बलात्कार, व्यभिचार, कुणाच्या कानातून कुणाचा जन्म, तर कुणाचा जन्म हत्तीच्या कानातून, तर कुणाचा माशाच्या पोटातून, कुणी दासीपुत्र तर कुणी नियोगपुत्र तर कुणी Vayuputra तर कुणी सूर्यपुत्र, तर कुणाचा जन्म खीर खाऊन झाला. आणि तो देवांचा राजा म्हणवला जाणारा देवराज इंद्राने गौतम ऋषींची पत्नी अहिल्येवर बलात्कार केला. ह्या अशा बलात्कारीला देवराज कुठल्या अर्थाने म्हणावे? आणि गुरुचरितमानस, दासबोध तसेच मनाचे श्लोक मध्ये फक्त आणि फक्त विप्रद्विज म्हणवल्या जाणाऱ्या ब्राह्मण श्रेष्ठत्वाचा पोवाडा, तसेच कितीही पापे केली, बलात्कार केलेत तरी ब्राह्मण श्रेष्ठच हे त्या पुस्तकांमध्ये सांगितलेले. ब्राह्मण सोडून बाकी सर्व शूद्र सांगण्यावर भर. ह्या अशा अश्लील आणि वासनेचा पूर वाहत असलेल्या पुस्तकांना धार्मिक पुस्तके कशी काय म्हणता येतील? जिथे माणसा माणसात जाती व वर्ण दाखवून भेद दाखवला जातो, जिथे व्यभिचार, बलात्कार व स्वैराचार दाखवून जे हे सर्व मानवतेला काळीमा फासणारी कृत्य करतात त्यांना देवराज किंवा देव म्हणा, हे कुठल्या तर्कशुद्ध व विवेकी माणसाला पटण्यासारखे आहे? त्यामुळे कुठलीही गोष्ट मानायच्या आधी ती जाणणे गरजेचे आहे. सगळे मानतात म्हणून आपण पण मानायचे हा तर मूर्खपणाचा पूर्णपणे कळसच होय. त्यासाठी धर्मांतरित व्हायची अजिबात आवश्यकता नसते. आवश्यकता असते ती अशा घाणेरड्या व मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टी असणाऱ्या धार्मिक पुस्तकांना व धर्मग्रंथांना मानणे त्यागायची, आपला विवेक जागृत करण्याची व मानवता जपायची. उठा, जागे व्हा.